अचानक भयानक प्लान. खरं तर आयुष्यात अचानक होणारे प्लानच आठवणी देतात. सकाळी अचानक जाग आली आणि BMWला स्टार्टर मारून मी पनवेलला पोहोचलो. चहाचा आस्वाद घेत BMW कोकणाच्या मार्गावर वळवली. प्रसन्न सकाळ, ताजी तवानी हवा, हिरवगार निसर्ग आणि मी प्रवास वेडा. फिरता फिरता बाप्पाची आठवण झाली आणि माझी लाडकी BMW पालीला बल्लाळेश्वराच्या दारी उभी राहिली. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो, सर्व कार्येषु सर्वदा. भक्तिमय वातावरण, प्रसन्न मूर्ती, शांत मंदिर आणि बाजूला सरसगड. प्रवासाची नवी आठवण, अचानक भयानक प्लान. असे प्लान होत राहोत हीच बाप्पा चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.